Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
पण आधी बघू दे ना, त्याचे वितरण करणं सुरू होऊ दे, देताना काय अडचणी यायला लागल्या त्या बघू दे, मग त्यात बदल करू ना, पुन्हा नवीन सुधारित जी आर काढू किंवा शुद्धीपत्र काढू, जे करता येईल ते करू ना.
हम्म. हम्म. हम्म.
इथं बोल ना, तिकडं काय आहे?
तुम्ही आता जी आरचा विषय काढला म्हणून ह्या जी आर नंतर बंजारा समाजाची एक मागणी आली. आता तुम्ही धनगर समाजाचा आत्ताच बोललात, बंजारा समाजाचे जे मोर्चे असतील की एक त्या जी आरनुसार मराठा समाजाला तो न्याय दिला तर आम्हाला पण आता त्या जी आरनुसार न्याय द्या, याच्यावर तुमची काय भूमिका आहे? आणि धनगर समाजाच्या आरक्षणाला तुम्ही आता पाठिंबा दिला होता तर त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आहेच, का बदलायचं? का त्या गरिबाच्या लेकरांना मोठं होऊ नये? त्यांनी किती डोंगरात किती दिवस मेंढ्या शेळ्या सांभाळायच्या, का होऊ नये, का होऊ नये?
हम्म. हम्म.
आणि बंजारा समाज जर नोंदीच सापडल्यात तर हरकत काय त्यांना द्यायला?
हम्म.
असल्यावर हरकत नाही द्यायला, तिथं नाही बोलणार छगन भुजबळ, तिथं टाईम नाही बोलायला.
हम्म.
बंजाराला दे, धनगराला दे, आत्ता बहुत म्हणलं की एकदा धनगर सभाला लागत आहेत फक्त याला,
हम्म. हां.
तो ते त्याच्या डोक्याने काम करतोय, पण तेच येडं व्हायची येळ आली आता. जे आर निघाल्यापासून ना त्यांनी एखादबार व्यासपीठावरच्या नेत्याला त्यांच्या त्यांच्याच हानाहानी सुरू करू नये, ते पागल होणार आहे, ते पागल.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला विनोदाने चेष्टानं नाही बोलत, त्याचं कॅबिनेटवर ध्यान नाही, अन्न पुरवठा मंत्री त्याच्यावर ध्यान नाही, कोणाला धान्य आहे का नाही त्याचं त्याच्यावर लक्ष नाही, कोण कोणकड काय झालं, मा ते त्याचं पुतण्याचं काय कोण नाव आहे हा असं काहीतरी, मा त्यो मा ह्यो, आणि त्या आरक्षणाचं असं केलं, त्याच्या पुढं त्याला काहीच नाही.
हम्म.
शंभर टक्के थोड्या दिवसात त्याला माणसाचे इंजेक्शन काहीच होणार नाही. जनावरांची इतकं लांब लांब एक एक इंजेक्शन टोचा लागेल तरच ते नीट झाला तर होईल, नाही तर ते काय अवघड व्हायचं मागायचं. आणि त्यांनी यांना पागल केले घेण्या देण्याचं, कारण ते त्याच्या चक्रव्यूहात एकदा गुंतला ना माणूस बाहेर बी पडत नाही लवकर.
हां. हम्म.
त्याच्या चक्रव्यूहातून यांनी बाहेर पडलं पाहिजे, यांच्या राजकीय करिअरचा यांनी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे, कारण तुम्हाला आरक्षण मिळालेले आणि तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही.
हम्म. हम्म.
काय असेल ते आम्ही आमचं इकडं सत्तावीस टक्के एकोणीस टक्क्यात बघू, तुमचा काय संबंध? तुम्ही कोण? फुकटची फाकट इकत भांडणं घेणारे तुम्ही कोण?
हम्म.
गोंधळ्याच्या आरक्षणाला धक्का लागतो का? नाही लागत. धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागतो का? नाही. आणि तुम्ही कसं काय पुढे येता मग? तुमचा काय संबंध?
हम्म.
बरं आता तुम्ही येताल, एक ना एक दिवस वेळ येईल ना, त्या टायमाला मग आम्ही तसाच विरोध करणार ना. आता करायचा ना, आता मग ही सुरुवात करायची का?
हम्म.
ज्याचा संबंध त्याचा ठीक आहे, ते करीनात का विरोध, आमच्यात येऊ नका किंवा जाऊ नका. तुम्ही कसं काय, तुमचा काय संबंध? तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी मोर्चाला सगळ्यात पुढं तुम्हीच.
हम्म.
यांनी यांचं सेपरेट ताट केलं ना वेगळं, तुमच्या ताटात कुणी येतच नाही, तुमच्या जागा पण आमच्यामुळं कमी होत नाही.
बरोबर. हम्म.
तुमचा सेपरेट एस सीचा एन टी व्ही जे टीचा यांचा वेगळा प्रवर्ग केला आहे.
तुमचा वेगळा प्रवर्ग असून तुम्ही मोर्चात कसं काय?
हम्म.
हां, तुम्हाला कोणत्या दिवशी आम्ही तुमच्या विरोधात आलो आरक्षण देऊ नका म्हणून? कोणत्याच नाही. तुम्हाला का त्याचा ऐकून एवढं उताला घेणं नाही देणं नाही? बरं, याचे दुष्परिणाम ते एकदा काम झालं ना, वापर झाला का डबल जवळ येऊन देत नाही.
हम्म.
असे कित्येक तरी नेते आहेत, त्याला माहिती आता पडती बाजू आहे, मग जवळ कोणाला धरायचं आहे, मग तेव्हा सध्या पडीक पारडा आहे, मग त्याला उचलून आणलं.
हम्म. हम्म.
अरे तेवढे तर तो हेच लोक आहेत, ते ते लोक त्याचेच आहेत सगळे, ते लाभार्थी टोळी सगळी ते त्याचेच लोक आहेत ते.
हम्म.
अरे तेवढे तर तू तिथं जमीन तुला टाळ्या वाजून घेईन तिथं, याच्यासाठी कशा टाळ्या वाजू तू? फक्त एक दहा पंधरा जण व्यासपीठावर बसले,
हम्म.
लोक तर त्याचेच, त्या भाषणावर तो तुला टाळ्या वाजत नाही. वैयक्तिक तुपली वैयक्तिकच सभा घे ना, या दलिंदराच्या काय लफड्यात गुतो तू? तितक्याच टाळ्या तेच वाजिते परत तुला, तुला शिट्ट्या वाजून घ्यायच्या ते बी तेवढ्याच वाजिते.
हम्म.
याच्या नादी लागून ती इतका भेद पसरला की तू यांच्यात कसं काय सामील झाला?
हम्म.
आता आमच्या मराठ्यात काय चर्चा आहे, हे कसं काय सामील झाला हो याच्यात?
हम्म.
कधीच नव्हतं. बरं झालं, मला वाटतं त्या त्या मागं पडल्या वाटतं, आता त्यांनी ओळखून घेतलं वाटतं हे ह्या लफड्यात नकोच आपल्याला, हे लचंडातच नको. कारण यांच्या लफड्यात जर गेलं, मला वाटतं ते दोन तीन प्रकरणापासून चांगले सावध झालेत वाटतं. दोन तीन चांगले प्रकरण झाले की त्यांच्या लक्षात आलं ही टीम आपल्याला बी गोत्यात आली. ज्यांच्या बापानं यांना उंची दिली त्यांनाच आता हे इंग्लिशनं शिकवायला लागले, त्यांनाच शहाणपण शिकवायला लागले.
हम्म.
आणि शहाणपण कोण शिकवतो? येऊ येवल्या येवला त्यांना सांगतो. आता ज्यांनी प्रतिष्ठा दिली ते सोडून दिली आणि यांनी तिसरीकडे सुरू केलं. अरे ते त्याच्यासाठी काय लोक जमित होतो? बरं, आता जमिले तर जमिले, तिथं आमची घोंगडी बैठक होती
हम्म.
आणि त्याला त्यांनी नाव दिलं महाएलगार, ते अलीबाबाने महाएलगार, कुणीच किंमत नाही दिली. आता मग चर्चा काय होईल शेवटी? काय असतं, गरिबांचे लोक गरिबात बोलतात आणि श्रीमंताचे लोक श्रीमंतात बोलतात, जात कुठलीही असू दे.
हम्म. हम्म.
मग ती चर्चा झाली ती, अरे हे चुकीचं उचललं बरं का, इथून मागं वेगळं होतं ठीक होतं, तात्पुरतं जाणं येणं. पण आता जो प्रयोग चालला आहे ना ह्यो जाणून बुजून करायला आपल्याला वाटतं का चुकीच्याच माणसाला मतदान झालं या बारीने, ही चर्चा सुरू झाली.
हम्म.
घे वाजून त्याच्यासाठी तो आता
हम्म.
प्रत्येक जातीत काही त्यांचे असतात काही यांचे असतात, तो हे सुद्धा होतेच ना सगळे, त्याच्या नादी लागून हे परिणाम होते. बरं, तो आरक्षणाला धक्का लागत नाही, तुला राजकीय अस्तित्वाला बी धक्का लागत नाही, मग त्याच्या नादी लागायची गरज काय? दोन्ही साबित आहे तुमचं, आरक्षण पण साबित आहे दोघांचं बी, त्या बहीण भावाचं राजकारण पण साबित आहे आणि आरक्षण पण आहे.
हम्म.
त्याच्या नादी लागून घेण्या देण्याचं ज्या जिल्ह्यात आपलं अस्तित्व आहे, ज्या जिल्ह्यावर आपली कमांड आहे, ते उठवायला लागला तुम्ही त्याच्या नादी लागून. त्याचं मोजोबर म्हणा परळीत किती आहे,
हम्म.
ही ही दुरावा निर्माण त्याचं ऐकून व्हायला लागला. झाले शहाणे इथून पुढं तर बरं आहे, आणखीन बी चांगलं आहे.
अपेक्षा अशी की व्हावं त्यांनी छान.
एक जण तर झाला हो त्यांच्यात,
हां.
एक जण तर पक्का शहाणा झाला, त्याने ओळखलं हे जे चांगला खरा वारसा होता, सुसंस्कृत वारसा होता की ज्यांनी खरंच गरिबाला उंचीवर नेलं, खरंच कोयता हातात काढायचाच हे भाषणापुरतं नाही ठेवलं तर कोयता सोडवायसाठीच प्रयत्न केले, त्यांचे वारसेसुद्धा ते विकायला लागला आता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि अनेक अनेक शब्दाच्या प्रयोगाचा मारा करायचा, ते एका दिवस लक्षात आला असं अशी शंका आहे आम्हाला. नसन आलं तर काय अडचण नाही, आम्ही आमच्या आहेतच खंबीर, पण आला असेल तर ती एक वर्ग चांगला आहे की ती त्यांचा वर्ग म्हणण्याऐवजी ती त्यांचा प्रयोग चांगला आहे की यांच्यापासून लांबच बरं आहे, कारण यांची उंची कधीच कमी नाही होऊ दिली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्याच मराठ्यांनी गो त्या नरेंद्र मोदी साहेबापेक्षाही जास्त मतानं त्यांच्या पोरीला निवडून दिले ह्याच मराठ्यांनी, आणि मराठ्याचा सीट पाडलेला आहे,
हम्म. हम्म, हम्म.
मराठ्यांचाच पाटील पाडला. मला वाटतं अशोकदादा स्वभाव होते का
हम्म, हम्म.
ह्याच मराठ्यांनी, पण त्यांची मान खाली नाही होऊ दिली. मोदी साहेबापेक्षा कितीतरी मतानं ह्योच बीड जिल्हा आहे तो, आणि हेच मराठी. आणखीन तरी त्यांनी मला वाटतं केलाच प्रयोग वाटतंय, बाहेर पडलेतच दिसतोय अंदाजा, बघू पुढच्या काळात दिसन बाहेर पडलेत का खरंच त्यांना ते तत्वच पटायला तयार नाहीत आता.
हम्म, हम्म.
कारखाना ऐकला ते बी आतून त्यांनीच घेतलाय जणून, अशा सुद्धा माहिती आहेत. दहा पाच दिवस त्याला चालवायला लावायचं किंवा दहा पाच वर्ष पुन्हा बसलेच हे वरून माछ हे म्हणून, अशीही चांगली चर्चा ऐकायला तिथे. आणि आमच्यापर्यंत येते शक्यतो खोटी येत नाही, आमच्यापर्यंत येणं म्हणजे नाही मी लावित असतो घोडे इकडून खोटं सांगितल्यावर, त्यामुळे सांगणारा बी खरंच सांगायला येतो नाही ते येत नाही, हे असू शकतं. मग त्यांच्या लक्षात येत असं.